श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अमावस्या. अमावस्येच्या दिवशी आपण घरात बघा काही उपाय करत असतो, उतारे करत असतो. तर उता बघा हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. सर्वात आधी उतारा म्हणजे काय, तर बघा नकारात्मकता जी असते, साडेसाती जी असते, घरात अशांतता असते, दरिद्रता काढणे काढायची असते, ती अमावस्येच्या दिवशी एक करू शकता. घरात कोणाशी जर पटत नसेल, सतत कटकटी होत असतील, सतत वादविवाद होत असतात, तर या या सर्वांवर अत्यंत खूप असा प्रभावी उपाय आहे. हा उपाय केंद्रात देखील सांगितला जातो, तो आहे कर्पूर होम. कर्पूर होम हा या सगळ्यांवर खूप प्रभावी असा हा उपाय आहे. तो कसा करायचा ते जाणून घेऊया. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, ज्या ज्या घरात कर्पूर होम चालू आहे त्या त्या घरामध्ये कधीही भांडणं होत नाही, कधी नकारात्मकता नसते, त्या घरात नेहमी फ्रेश वाटत असते, समाधान वाटत असते, संकट दुःख त्या घरामध्ये कधीही येत नाही. तर जाणून घेऊ तो कर्पूर होम कसा करायचा. तर बघा, सर्वात आधी अमावस्येच्या दिवशी परान्न हे वर्ज्य करायचं आहे. म्हणजेच काय, तर परान्न घेऊ नये. म्हणजेच आपल्या आईचे, बहिणीचे, कोणा बघा कोणीही असो, अगदी काका, मामा, मैत्रिणी, कुणाचेही घरचे जेवण जेवू नये. अमावस्येच्या दिवशी परान्न हे वर्ज्य नक्की करायचं आहे. म्हणून अमावस्येच्या दिवशी दुसऱ्याच्या घरचे जेवण खायचे नाही. मग बघा, कितीही जवळचा असो किंवा कितीही जीवलग असलं तरीसुद्धा तुम्हाला माहीत आहे का, बघा आपण महिनाभर ज्या काही सेवा करतो ना, ज्या काही पूजा पाठ करत असतो, त्या त्या अमावस्येला कोणी काही आणून दिले व ते आपण जर खाल्ले ना, तर त्या सर्व ज्या काही सेवा आहेत ना, त्या केलेल्याचं पुण्य ते त्या व्यक्तीला मिळत असतं. गुरुचरित्र ग्रंथातील छत्तीसाव्या अध्यायात सांगितलं आहे की अमावस्येच्या दिवशी परान्न हे वर्ज्य आहे. जो कोणी परान्न घेतो त्याच्या घरात ज्या काही सेवा केल्या जातात, काही उपाय केलेले आहेत, ते सगळं वाया जातं. म्हणून अमावस्येच्या दिवशी परान्न हे वर्ज्य असा एक साधा नियम घरात ठेवायचा. बघा, तर कर्पूर होम कर्पूर होम अमावस्येच्या दिवशी करायचा असतो. अमावस्येच्या काळातच हा करायचा असतो. अमावस्येच्या दिवशी तुम्ही कधीही करू शकता. मग तुम्ही सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी, जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल ना तेव्हा करा. पण शक्यतो त्याची एकच वेळ, एकच टाईम जो आहे तो ठेवायचा आहे. इकडे तिकडे जात बघा, थोडाफार इकडे तिकडे झाला तर चालतो, पण सेवेत हे सातत्य असणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, कुठलाही उपाय, कुठलीही सेवा करताना अगदी तुम्ही श्रद्धेने, विश्वासाने, अगदी मनापासून जर केली ना तर त्याचं फळ हे निश्चितच मिळत असतं. तर बघा, आज जर तुम्ही दुपारी हे केलं आणि उद्या पार रात्री केलं तर असं नाही, असं कन असं करू नका. कधीतरी तुम्ही बाहेर गेलेला आहात आणि काहीतरी अडचणी आलेल्या आहेत तर पंधरा वीस मिनटं चालतो. कर्पूर होम किती दिवस करायचा, तर ही ही अमावस्या ते दुसरी अमावस्या असते ना तिथपर्यंत, म्हणजेच काय पूर्ण एक महिनाभर हा कर्पूर होम करायचा असतो. एक त्यासाठी काय करायचं आहे, लागणार आहे एक नारळ घ्यायचा आहे आणि त्याची जी श पूर्ण शेंडी काढून घ्यायची आहे. देवासमोर एका डिशमध्ये हा नारळ ठेवायचा आहे. ती शेंडीची जी साईड आहे ती देवाकडे करायची आहे आणि त्यावर कापूर ठेवायचा आहे. आता त्यात बघा, तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल ना तर अतिशय उत्तम, नसेल तर काहीच हरकत नाही. तर तुम्ही सात कापराच्या मग वड्या घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्राचा जप होत तोपर्यंत हा कापूर तुम्हाला त्यावर जाळायचा आहे. तर त्याचबरोबर तुम्ही एक माळ गायत्री मंत्राचा देखील तुम्ही करू शकता. तुम्हाला जर एकच बघा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून जर सेवा करायची आहे तरी चालतं, किंवा अगदी दोन्ही मंत्र म्हणून जर सेवा करायची असेल तरी चालते. जसं शक्य होईल ना तसं तुम्ही करायचं आहे. यानंतर हा जी ही जी सेवा झाल्यावर हा नारळ तो उचलून ठेवला तर चालतो का, तर हो, हा नारळ बाजूला ठेवून द्यायचा आहे आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी ला त्याच पद्धतीने ही सेवा करायची आहे. असंच सेम अमावस्या अमावस्येपर्यंत करायचं आहे. त्याचबरोबर मध्येच त्या नारळाला जर तडा गेला ना तरी अजिबात घाबरायचं नाही, दुसरा नारळ आणून सेम सेवा चालू करायची आहे. त्याचबरोबर तडा गेला आहे नारळ, मग तो काय करायचं तर जो तडा गेलेला नारळ आहे त्याचं विसर्जन करायचं आहे. त्याचबरोबर से हा उपाय करत असताना मासिक धर्म आला तर बघा, जे मासिक धर्म आला तर ते चार दिवस तुम्ही ती सेवा करायची नाही. त्याचबरोबर जर सुतक किंवा विटाळा आला तरी देखील ही सेवा करायची नाही. हे हे जे दिवस बघा तेवढ्या दिवस ती सेवा बंद करायची आहे आणि व त्यानंतर हा नारळ जो आहे तो विसर्जन करून द्यायचा आहे व दुसरा नारळ आणून ही सेवा तुम्हाला पुन्हा सुरू करायची आहे. नारळाला मध्येच तडा गेला तरी घाबरून जायचं नाही, कारण आपल्या ब्रह्मांडाचे जे नायक आहेत, चालक पालक आहेत ते आपल्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी आहेत. त्यामुळे अजिबात घाबरून जायचं नाही. यानंतर नारळ जर चांगला जर राहिला तर पुढच्या अमावस्येला तो नारळ फोडून फक्त घरातील व्यक्तींनी प्रसाद म्हणून खायचा आहे. कारण या नारळावर पूर्ण महिनाभर आपण पूजा, सेवा, जप, मंत्र केलेले आहे, म्हणून फक्त घरातील व्यक्तींनीच हा खायचा आहे, बाहेरच्यांना अजिबात द्यायचा नाही, हे मात्र लक्षात घ्या. स्वामींचा प्रसाद म्हणून हा घरातल्या व्यक्तींनी खायचा आहे. नारळ जर खराब निघाला तर तो पाण्यात विसर्जन करावा. ज्यांच्या घरात सतत भांडणं, वादविवाद, सततच्या कटकटी होत असतील तर त्या घरात ही सेवा नक्की करा, अनुभव नक्की येतोच. घरातील मुलं नीट वागत नसतील, दुःख असतील, आज सतत आजारपण येत असेल तर त्याचबरोबर पती पत्नीचं जर एकमत होत नसेल, त्यांचं जमत जर नसेल तरी देखील ही सेवा तो खूप प्रभावी अशी ही सेवा आहे. नक्की करून बघा आणि अनुभव घेऊन पहा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू कर. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.